Comedy आणि सस्पेन्स असलेला चित्रपट म्हणजेच वाघाचे पंजे तीस मे रोजी प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यातील कलाकार आपल्यासोबत आहे, जाणून घेऊया. सर, अ, नक्की काय आहे या चित्रपटात?
माइंड फ्रेश करण्यासाठी सिनेमा बनवला आहे, पण त्यातनं कॉमेडी फिल्म आहे, पूर्ण कलरफुल मूवी आहे आणि त्यातनं एक छोटासा समाजाला सोशल मेसेज आहे. ते बघण्यासाठी चित्रपटगृहात जाऊन नक्की तीस मे रोजी फिल्म बघा.
आणि आत्ताच मॅडमनी सांगितलं की अठरा दिवसात हा सिनेमा कंप्लीट केला आहे, म्हणजे सतरा दिवसात कंप्लीट केला आहे.
स हां,
तर मग कसा होता अनुभव, एक्सपिरियन्स?
मस्त होता. निर्मात्यांच्या सपोर्टमुळेच हा सतरा दिवसात कंप्लीट करू शकलो. सगळ्या गोष्टी वेळेत भेटल्या, कुठं बजेटला कुठं प्रॉब्लेम नाही आला, त्यामुळे तो सतरा दिवसात कंप्लीट झाला. ते माझ्यासाठी चॅलेंजिंग होतं, पण ते केलं आणि मजा आली.
एक अ, तुम्ही या चित्रपटाचे दिग्दर्शक आहात, म्हणजे काय सांगाल या चित्रपटाबद्दल वेगळं?
चित्रपट मस्त आहे, खूप छान झाला आहे सिनेमा. सगळ्या आर्टिस्टनी सपोर्ट केला आहे, मस्त दिसतोय छान. मराठीमध्ये क खूप दिवसांनी असा family drama, family comedy drama आलेला आहे. त्यामध्ये एक छोटासा सोशल मेसेज पण आहे. परत एकदा तीस मेला चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा.
धन्यवाद. अ, तुम्ही या अ, चित्रपटात मुख्य भूमिकेत काय सांगाल?
अ, <chuckles> चित्रपटाच्या मुख्य भूमिकेत आहे, पण अ, काय सांगू त्याच्याबद्दल? छान अ, अ, म्हणजे पहिलंच फीचर फिल्म आहे. पहिल्यांदा मोठी स्क्रीन शेअर करते आणि पहिल्यांदा मोठी स्क्रीन शेअर करताना असे मोठे मोठे दिग्गज कलाकार आहेत. अ, संजय नार्वेकर आहेत, प्राजक्ता हनमघर, दीपाली सय्यद, सौरभ गोखले, निखिल चव्हाण. तर अ, ह्या सगळ्यांबरोबर काम करताना पहिले थोडीशी धाकधूक होती. मग फायनली या सगळ्यांबरोबर पहिलं एक कम्फर्ट झोन आला, त्याच्यानंतर मग छान सगळं झालेलं आहे. मजा आली काम करायला.
अ, निर्माते म्हणून कसा अनुभव होता तुमचा?
अ, निर्माते म्हणून असा आता निर्माते म्हणून जर मी अनुभव सांगितला तर बाकीच्या निर्मात्यांनाच कळेल की एक पिक्चर डोक्यावर घेऊन चालायचा म्हणजे किती टेन्शन असते आणि किती त्याच्यामध्ये म्हणजे अडचणी असतात. तर त्या सगळ्या करत करत, ॲक्टिंग करत सगळं पार पाडलेलं आहे. क ॲज अ ॲक्टर तर खूप छान म्हणजे स्मूथली सगळं काही गेलं, पण ॲज अ प्रोड्युसर थोडेसे अडचणी आलेल्या, पण त्यांना सगळ्यांना हँडल करत करत आम्ही टार्गेटेड त्या ह्याच्यामध्ये शूट पण कंप्लीट केलं आणि अडीच महिन्यामध्ये पूर्ण पोस्ट प्रोडक्शन कंप्लीट करून आज आम्ही रिलीजिंगवरती पण आलेलो आहोत. तर ह्याच्यापेक्षा अजून काय आनंदाची गोष्ट असेल माझ्यासाठी.
Okay, thank you. Saurabh, कसा होता तुझा अनुभव या चित्रपटातला?
खूप छान होता, कारण बऱ्याच दिवसांनी या पद्धतीची भूमिका करायला मिळाली, कारण वेगवेगळ्या भूमिका करतो मी दरवेळेला आणि लोकांनी मला बरेच वेळेला सांगायचा प्रयत्न केला होता की जरा रोमॅन्टिक आणि बॉय नेक्स्ट डोअर अशा पद्धतीचं काहीतरी कर ना, आम्हाला बघायचं आहे. आणि लकीली मला स्वरूपचा फोन आला आणि त्यांनी मला ही स्टोरी नरेट केली. मला इंटरेस्टिंग वाटली, कारण एकतर कॉमेडी जॉनरच्या फिल्म्स मी फारशा केलेल्या नाहीत, एक दोनच केल्यात आणि त्यामुळे आणि त्याच्यात मला एक कम्फर्टेबल गोष्ट ही होती की ती कॉमेडीची जबाबदारी आमच्या खांद्यावर नव्हती, ती बरोबर योग्य व्यक्तींच्या खांद्यावर होती, ती म्हणजे संजय सर आणि प्राजक्ता. त्यामुळे आणि आम्ही तसं सपोर्टिंग त्या ह्याला असल्यामुळे. पण छान अजून एक पॉईंट असा आहे की ही फॅमिली फिल्म आहे, कॉमेडी जॉनरची आहे, पण त्याच्यात एक सोशल मेसेज आहे. सो ते विणकाम खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे आणि गाणी छान आहेत, ती लिहिली आहेत खूप सुंदर, श्रवणीय आहेत, एकाच कंपोजरनी केलेली असल्यामुळे त्याची ती गंमत अजून वेगळी आहे आणि त्यामुळे सगळं जुळ जुळून आलेलं आहे. आणि आता सध्या ज्या पद्धतीच्या फिल्म्स लोकां लोकं ॲप्रिशिएट करत आहेत, बरेच ॲक्टर्स असलेल्या फिल्म्स लोकांना आवडतात आणि त्यात जर चांगली स्टोरी असेल, चांगला सोशल मेसेज असेल, तर त्याच्यातून अजून एक सोन्याहून पिवळं अशी एक भावना असते. त्यामुळे तशी एक छान फिल्म आहे, फील गुड फिल्म आहे, त्यामुळे नक्की लोकांनी ती बघावी. म्हणजे आत्ता कारण त्याचा टीझर पाहिला, ट्रेलर पाहिला तर त्यातल्या सोशल मेसेजबद्दल तुम्हाला काहीच अंदाज येत नाही, पण तो पूर्ण फिल्म पाहिल्यानंतरच कळेल.
अ, यात तुझा एक वेगळाच रोल आहे, म्हणजे तुझं रोमॅन्टिक सीन वगैरे आहेत, कसा होता तो एक्सपिरियन्स?
हो हो हो.
<laughs>
<laughs> तो तसा तसा एक्सपिरियन्स आधी सिरियल्स आणि आधी फिल्म्सच्या बाबतीत आहे, घेतलेला आहे. त्यामुळे लोकांना असं होतं बापरे हा काय करतोय, पण ते त्या मी जे अशाच वेळेला या भू भूमिका किंवा अशा पद्धतीची गाणी करायला तयार होतो जेव्हा ते त्या स्टोरीला पुढे नेणारी असतील किंवा त्या फ्लोमध्ये असतील. उगाचच आपलं करायचं आहे म्हणून मी ते करत नाही जनरली. त्यामुळे त्या थीमला पुढे घेऊन जाणारी ती गाणी आहेत ते ते त्यामुळे मी ती करायला हो म्हटलं. सो जरा एक वेगळं काहीतरी परत लोकांसमोर घेऊन येतोय.
Okay, thank you. तू काय सांगशील, एक भोळी बायकोची भूमिका तुझी ह्या चित्रपटात आहे, <laughs> नक्की कसा होता अनुभव?
गोड भूमिका आहे अगं फार. संजय नवगिरे सर यांनी खूप सुंदर पटकथा आणि संवाद लिहिले आहेत, त्यामुळे तुलनेत नटांचं काम काय म्हणतात सोपं झालेलं आहे. त्यात संजय सर होते समोर, त्यामुळे काय मी मघाशीच म्हटलं तसं ॲक्शनला रिॲक्शन दिली तरी खूप छान विनोद निर्मिती होते. आणि इथले नि इथला जो विनोद आहे या चित्रपटातला तो प्रसंगाधिष्ठित विनोद आहे, त्यामुळे तो गोड आहे. तो असा ओढून ताणून केलेला विनोदासाठी विनोद नाही आहे, तो सहज झालेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांबरोबर काम करताना फार मजा आली.
संजय सरांसोबत काम करताना काय?
मी आधीही काम केले त्यांच्याबरोबर, त्यामुळे मला त्यांचं काय म्हणतात त्यांची कामाची पद्धत माहिती आहे. माझं असं म्हणणं आहे, आम्ही विनोदी कलाकार फार गंभीरपणे विनोदाला घेतो, त्यामुळे मग विनोद आम्हाला गंभीरपणे घेतो.
आणि अठरा दिवसात सतरा दिवसात शूटिंग झालं या चित्रपटाचं, मग कसं होतं तुझं कामाचं शेड्यूल वगैरे काय?
मी सांगितलं तसं आम्हाला शेड्यूल दिलेलं होतं आणि एक दिवस जरी वेळ मिळाला तरी मी कुठूनही जगातून पुण्यात येते मुलीला भेटायला, त्या पद्धतीने मी येत होते, पुणे नाशिक करत होते. आणि पण पार पाडलं. तो अठरा म्हणाला होता आणि त्याने सतरा दिवसातच पूर्ण केली पूर्ण केला चित्रपट. त्यामुळे हे विशेष आहे. आणि हे सगळ्याच काय म्हणतात ह्याचं श्रेय संपूर्ण टीमला जाईल, संपूर्ण म्हणजे आमच्या दिग्दर्शकापासून आमच्या स्पॉट बॉईजपर्यंत, कारण सगळेच तितका वेळ जागे होते, सगळेच तितका वेळ काम करत होते, त्यामुळे हे टीम वर्क आहे, हे एका माणसामुळे झालेलं नाही आहे.
या चित्रपटाबद्दल काय सांगशील?
वेगळा चित्रपट आहे, छान आहे.
विनोदातून काहीतरी सामाजिक संदेश देणं हे मला पर्सनली माझ्या विनोदाचा भाग आहे, त्यामुळे तो प्रकार माझा आवडता आहे. या चित्रपटातून तसंच आहे की विनोदातून एका सोशल मेसेजपर्यंत आपण पोहोचतो, एका सामाजिक संदेशापर्यंत आपण पोहोचतो. तर हे विशेष आहे या चित्रपटाचं.
तर तीस मेला म्हणजे आणि वाघाचे पंजे चित्रपट प्रेक्षकाला भेटीला येतोय, नक्की बघा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.